विधानसभा निवडणुकी आधीच महाविकास आघाडीला पराभवाची चाहूल लागली होती. विशेष करून काँग्रेस नेतृत्वाला ही जाणीव झाली होती हे आता इंडियन एक्सप्रेसच्या बातमीमुळे समोर येत आहे. त्यामुळे आता EVMच्या नावानं सुरू असलेली ही ओरड म्हणजे केवळ नुसतं राजकारण आहे का, हाही प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. निवडणुकी आधीच महाविकास आघाडीला आपण मागे असल्याची जाणीव कशी झाली ते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. 20 नोव्हेंबरला राज्यात विधानसभेसाठी मतदान पार पडलं. बरोबर एक महिना अगोदर महाविकास आघाडीला आपण राज्यात मागे आहोत, आपल्यासाठी ही निवडणूक कठीण जातीये याची जाणीव व्हायला सुरुवात झाली. त्याचं झालं असं की 20 नोव्हेंबरच्या निवडणुकीच्या एक महिना अगोदर अंतर्गत एक सर्वेक्षण झालं. त्यावेळी महाविकास आघाडी ही पराभवाच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं सर्वेक्षण होतं. The Indian एक्सप्रेसच्या एका बातमीच्या हवाल्याने महाविकास आघाडीतील अनेक मोठ्या नेत्यांनीच हे कबूल केल्याचं सांगितलं जात आहे. महाविकास आघाडीसाठी महत्त्वाच्या आणि लोकसभेला भरभरून मतं मिळणाऱ्या अशा 100 जागांचा सर्वे या विधानसभा निवडणुकीआधीच महाविकास आघाडीच्या विरोधात होता. त्यावेळी तो करण्यात आलेल्या सर्वेक्षणातून महाविकास आघाडी केवळ 44 जागांवर पुढे असल्याचं दिसून आलं. या उलट लोकसभा निवडणुकीत 49 जागांवर मागे असलेली mahayuti तेव्हा मात्र 56 जागांवर आघाडीवर होती. सर्वेक्षणानुसार महायुतीनं लोकसभा निवडणुकीनंतर लागू करण्यात आलेली लाडकी बहीण योजनेचा महायुतीला मोठ्या प्रमाणावर फायदा झाल्याचं दिसत होतं. त्या सर्वेक्षणानुसार महायुतीच्या लाडकी बहीण योजनेचा लोकसभेला महाविकास आघाडीच्या पारड्यात असलेल्या 18 जागा या महायुतीकडे वळवण्यात यश आलं. या सर्वेक्षणातील 57,309 सहभाग घेणाऱ्यांनी 88% लोकांनी लाडकी बहीण योजनेबद्दल आम्हाला माहिती असल्याचं सांगितलं. थोडक्यात 82% लोकांपर्यंत ही योजना पोहोचली होती. तर 82% लोकांनी सांगितलं की त्यांच्या कुटुंबातील या योजनेचे ते लाभार्थी आहेत. 82% लोकांपर्यंत ही योजना पोहोचली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 17% लोकांनी सांगितलं की आता आमचं मत हे महायुतीला असणार आहे. म्हणजे मतपरिवर्तन करण्यात ही योजना महत्त्वाचा रोल निभावताना दिसतीये. दरम्यान हे सगळं सर्वेक्षण बघून आम्ही पराभवाच्या छायेत आहोत हे आम्हाला माहिती होतं. mahayuti आमच्या बरीच पुढे निघून गेली हेही आम्हाला स्पष्टपणे दिसत होतं, अशी कबुलीच सर्वेक्षणामध्ये समाविष्ट असणाऱ्या एका काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याने इंडियन एक्सप्रेसला दिली आहे. या सर्वेक्षणानुसार ओबीसी, महिला, युवक, विशेष करून काही मुस्लिम महिला या सगळ्यांचा कल हा महायुतीकडे होता हे जवळपास आता स्पष्ट होत आहे. दरम्यान राज्यात महायुतीला भरघोस यश मिळाल्यानंतर महाविकास आघाडीतले मोठे नेते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, काँग्रेसमधले नाना पटोले असतील, सुप्रिया सुळे असतील, अशा अनेक नेत्यांनी EVMवर दोष दिला.
मात्र काँग्रेसच्याच एका नेत्याने याबाबत मात्र टीका केली आहे. EVMला दोष देणं म्हणजे राज्य आणि राष्ट्रीय नेतृत्वासाठी ते सोयीस्कर असून फेस सेवर असल्याचं त्यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांना अंदाज आला होता की लोकसभेत जो काय आपल्याला विजय मिळाला तो विधानसभेत टिकवण्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे, कारण राज्यात mahayuti चा पाठिंबा वाढत होता. मात्र त्या बाबतीत कुठल्याच हालचाली महाविकास आघाडीकडून झाल्या नसल्यानं हा पराभव झाल्याचं म्हटलं जात आहे. एकूणच महिला मतदारांचा या निवडणुकीत mahayuti ला पाठिंबा वाढत होता हे आकडे नेतृत्वासमोर येत होते. पण तरीही आम्ही EVMला दोष देत असू तर हे राज्याचे नेते आणि राष्ट्रीय नेतृत्व दोघांनाही शोभणार नाही असंही एका काँग्रेसच्या नेत्याने नाव न छापण्याच्या बोलीवर इंडियन एक्सप्रेसला सांगितलं. दरम्यान 23 नोव्हेंबरला झालेल्या निवडणुकीच्या निकालामध्ये काँग्रेसची राज्यात सगळ्यात वाईट कामगिरी राहिली आहे आणि महाराष्ट्रात फक्त 16 जागा काँग्रेसला मिळवता आल्या आहेत. शिवसेनेने 20 जागा तर राष्ट्रवादीने केवळ 10 जागा जिंकल्या आहेत. याचाच अर्थ महाविकास आघाडीला निवडणुकीपूर्वीच कळालं होतं की महाराष्ट्रातलं वातावरण हे सध्या महाविकास आघाडीसाठी पोषक नसून ते युतीसाठी पोषक आहे. मात्र या सगळ्याच पराभवाचा जर अंदाज आधीच महाविकास आघाडीला आला होता तर आता EVM बाबत सुरू असलेली ही ओरड म्हणजे केवळ नुसतं राजकारण म्हणायचं का, हाही प्रश्न या निमित्ताने समोर येतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.